बाजूला पळून गेलो, नाही तर मी पण जातो होतो शिर्डीला धरला असताना. फाशी घ्यावा का औषध प्यावा हे काहीच कळा नाही म्हणून.
नमस्कार मित्रांनो, Dharashiv Bulletinमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आपल्याला माहितीच आहे आणि आपण बघतो सुद्धा की गेल्या आठवडाभरात dharashiv जिल्ह्यात पावसाचा कहर कशा प्रकारे झालेला आहे. अनेक ठिकाणी शेतातील जनावरे, शेतीचे साहित्य वाहून गेले, तर काही ठिकाणी मानवहानीसुद्धा झालेली आपल्याला दिसून येते. या ठिकाणी झालेला हा या वर्षीचा सर्वात मुसळधार भयंकर स्वरूपाचा पाऊस झालेला असून यामुळे शेती पिकांचे अतोनात आणि 100% नुकसान झालेलं आपल्याला दिसून येते. या ठिकाणी आपण बघू शकतो की काही जे पाण्याचे प्रवाह आहेत बदललेले, त्यामुळे पिकं पूर्ण जमिनीला चिटकलेले आहेत. याचा सध्या कुठलाही उपयोग होणार नाही. त्याचबरोबर पिकांची नासाडी तर झालीच झाली, पण ज्या मातीत हे पिकं रुजली जातात ती माती देखील ह्या पाण्याच्या प्रवाहाने गिळंकृत केलेली आहे. एकंदरीतच ह्या पावसाचा आणि शेतकऱ्यांच्या पिकांवर झालेला काय नेमका परिणाम याची माहिती आपण शेतकऱ्यांकडून घेऊया. आपण सध्या आलेलो आहोत वाशी तालुक्यातील म्हसोबाच्या वाडी या गावाच्या शेतशिवारामध्ये. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, त्यांच्याकडून ह्याबाबतची आपण माहिती जाणून घेऊया की नेमकं काय आणि कशा प्रकारचं नुकसान झालेलं आहे. नमस्कार. हे सोडा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. विष्णू पांडुरंग कात्रे.
काय झालंय नेमकं? हे जे पाणी आले विषय काय झाला?
तलावाचा सांडवा आम्हाला न विचारता काढलेला आहे आणि सांडवा निघणार नाही असं म्हणत होती, पण अचानक सांडवा निघाला, बेमाप पाणी आलेलं आहे, पूर्ण शेतीचं नुकसान झालेलं आहे. आम्हाला फाशी घ्यावा का औषध प्यावा हे काहीच कळा नाही. म्हणून आज साहेब यायला लागले, ते काय करतील ते बघू.
काय काय झालेलं आहे नेमकं? काय कुठलं पीक वाहून
काय शेती वाहून गेली, सोयाबीन वाहून गेले, कुठं बांध राहिलेला नाही, विहिरी राहिलेल्या नाहीत, विहिरीने बी पाणी घुसलंय आणि जमीन संपादन केली नसताना अचानक पाणी आलंय आणि ते आम्हाला त्याचा पत्ता पण माहीत नाही, काही पाणी येणार आहे नाही, सांडवा कसा केला हे पण माहीत नाही.
असा पाऊस आता तुम्ही आजपर्यंत असा पाऊस तुमच्या भागात झाला होता?
नाही, पाऊस झालेला नव्हता एवढा. पाऊस होत होता पण हा सांडवाच निघणार नाही असं म्हणत होती. पण ते हा, आणि इंजिनियर साहेबाला ह्यांना विचारलं तर ते सांडवा कधीच निघणार नाही म्हणायचे.
आता पहिल्यांदा सांडवा निघाल्यामुळे हे झालं. हां हां
मग माझ्या स्वतःच्या 4 शेळ्या मी त्या शेतातच आहे आता उभा, तिथून वाहून गेल्यात. साहेबाला म्हणलं तर साहेब म्हणतात की त्याचं फोटो आणा. आता वाहून गेलेल्या शेळ्याचं फोटो कसं आणायचं कुठून?
हां
हा, मी निसटून हा शेळी सोडून दिली, म्हणलं 3 गेल्या, एक तरी गव्हर्नमेंट धरली, पण ती पण मी वाहून जाईल म्हणून सोडून दिली, बाजूला निघून गेलो.
ठीक आहे, म्हणजे फारच भयानक परिस्थिती या ठिकाणी सांडव्याच्या पाण्यामुळे फक्त झालेली. काय काय सांगताल, काय नुकसान कशा प्रकारचं झालं?
नुकसान अशा प्रकारे झाले की 2017मध्ये डॅमचं काम चालू असताना आपण आडिलो होता डॅम. त्यावेळेस नाईक साहेब आणि लाखे साहेब यांना कल्पना दिली होती. ती म्हणले चालतंय, पर्यायी मार्गाने नदीच्या पात्रात सांडव्याचं पाणी सोडलं जाईल. परंतु न सोडल्यानं दमदाटी आम्हाला करून आमच्या शेतात न विचारता भूसंपादन केलेलं नाही, काय नाही काय नाही. औरंगाबादचे साहेब आलते, मेन साहेब बघायला. त्यावेळेस आम्ही पोटतिडकीनं त्यांना बोललो, तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की खालची रानं ॲक्वायर करून घ्या. 1.5 महिना झाला लाखे साहेब इथं येऊन गेलते, पोटला बघून गेलते, पण परंतु काही न करता फक्त उत्तर टालवाटालवी देतात आणि शेतकऱ्याचं आतोनात नुकसान झालेलं आहे.
म्हणजेच आपण ज्या अधिकाऱ्यांना साहेब साहेब म्हणून आपली तक्रार त्यांच्या पुढं मांडतो, त्या साहेबांच्याच निष्क्रियतेचा कळस आज आपण या ठिकाणी पाहतोय. अनेक शेतकरी उघड्यावर पडलेले आहेत, सोयाबीन मातीसहित वाहून गेलेलं आहे आणि अजून काय काय दिवस शेतकऱ्याला पाहावं लागणार आहेत हे येणारा काळच सांगेल. काय म्हणतात, आजची जी परिस्थिती झाली त्यावर काय वाटतं तुम्हाला?
आता ह्या वेळेस अशी परिस्थिती झाली की सगळं तुम्ही पाठीमागं बघताय, आमच्या रानातून वडा तयार झाला आमचा दुसरा दुसरा दुसरीकडे काय आता पर्याय आमच्याकडे उरलेला नाही. काय काय करावं आता तुम्हीच सांगा आम्हाला. इतकी परिस्थिती आमची बेकार झाली इथं राहण्याची. आणि राहण्याची ती डॅमची तर वरचं पाणी पलीकडे त्यांना पर्याय असताना सुद्धा पाणी त्यांनी अलीकडे काढलंय. आणि इतक्या दिवस आम्हाला अजून सांगतात की सांडवा ह्याचा पडणारच नाही. आतापर्यंत सांगतात. इंजिनियर येऊन गेले तर सगळे येऊन गेले, काही सोना सगळे कागदावर येऊन गेलेत बघून, त्यांनी काही बघितलं नाही काय नाही.
तर ह्याची तक्रार तुम्ही ह्याच्यापूर्वी केली का?
हो, केली ती. डॅम आम्ही अडवला होता काम चालू असताना ती. आणि डॅम अडवला असल्यामुळे त्यांनी म्हणले आम्हाला सांडवाच आता पडणार नाही. मग ते कॉन्ट्रॅक्टर मुळे म्हणून होते, त्या मुळे म्हणले डॅम ह्याचं सांडवाच पडणार नाही आता कधीच. मग त्यांनी इकडंच पाणी अलीकडे सोडलं त्यांनी आणि जी करायची ती करून गेलं. खाली दोन दोन तीन तीन परसाच्या आपल्या पाच सात सात परसाच्या विहिरीत खाली, तीन तीन विहिरीत खाली सगळ्या विहिरीत बुजून मोटरा बुजून सगळं होताचं नव्हतं होऊन बसलंय खाली.
विहिरी बुजल्यात आमच्या वरली विहीर बुजली, ह्याची ह्याचं बोर बुजलंय, ह्याचं एक बोर बुजून बुजलंय.
तुमचं काय झालंय?
आमचे शेतातले बरंच नुकसान झालेलं आहे. तलाव सोडून, नदी सोडून, खराड सोडून आतमध्ये शेतातनं एक नवीन खोराड तयार झालेला आहे. त्यामुळं शेताचं सोयाबीन बघायला राहिलेलं नाही. तरी शासनाने याची गंभीर दखल घ्यावी, नाहीतर अन्यथा आत्मदहनाचा इशारा आम्ही देत आहोत. आम्ही कलेक्टर ऑफिसला जाऊन आत्मदहन करणार आहोत. याची शासनाने दखल घ्यावी. आणि शेतकऱ्यांचे
म्हणजे
शेळ्या हे वाहून गेल्या.
शेळी गाई बऱ्याच वाहून गेलेल्या आहेत.
मंडळ अधिकारी
मंडळ अधिकारी मॅडम आल्या होत्या, निम्म्यातनंच माघारी गेलेल्या आहेत. पूर्ण फोटो द्या, शेळ्याचे फोटो द्या, गायींचे फोटो द्या.
त्यांना बोललो तर ते म्हणलं फोटो द्या म्हणून.
आम्ही आता कुठनं काढायचे मेलेल्या गायींचे फोटो, सांगा तुम्ही.
अहो, मी माझा स्वतःचा जीव वाचविला, शिळीला धरलं वाचल म्हण, पण शिळे आपण बी वाहून जाताल म्हणून शिळी सोडून.
आणि प्रशासनानं याची दखल घ्यावी, नाहीतर आम्ही विषाच्या बाटल्या औषधं खिशात आहेत, पिणारे माणसं आहेत, याच्यासाठी आम्ही आत्मदहनाचा इशारा देत आहोत.
ठीक आहे, म्हणजे फारच भयानक परिस्थिती या वर्षी या पावसामुळे आपल्याला पाहायला मिळाली आहे. माझ्या पाठीमागे आपण बघू शकता, इथून साधारण एक 700 ते 800 मीटर अंतरावर असणारा जो तलाव आहे त्या तलावाचा सांडवा या आजपर्यंत काम झाल्यानंतर प्रथमच भरून वाहू लागला आणि त्याचं जे पाणी आहे नियोजित पात्राच्या बाहेर निघाल्यामुळे हा सगळा प्रपंच या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो साधारण 7 ते 8 फुटापर्यंत शेताला चर पडलेली, म्हणजे हे जे खड्डा आपण दाखवतोय ते बघू शकतो आपण, पूर्ण माती या ठिकाणची पूर्ण माती ही वाहून गेलेली. पाण्याचा प्रवाह देखील बघू शकतो, आता सध्या प्रवाह थोडा कमी झालेला आहे आणि त्या प्रवाहामुळे मुख्य शेतातला जो मुख्य गाभा म्हणजे माती समजली जाते, ही माती तर वाहून गेलीच गेली, त्या खाली असणारे खडक देखील उघडे पडलेले. समोर आपण बघू शकतो पूर्ण जुनी पाईपलाईन सुद्धा या ठिकाणी शेतकऱ्यांनी केलेली उघडी पडलेली. यावरून आपल्याला एक अंदाज येऊ शकतो साधारण एक 5 ते 6 फुटाचे हे खड्डे या ठिकाणी झालेले आहेत. तर असाच जर प्रसंग शेतकऱ्याच्या नशिबी राहिला तर शेतकऱ्यांनी जगायचं कसं आणि स्वतः सुधारायचं कसं हा प्रश्न येणाऱ्या काळात फार भयावह ठरणार आहे.